जितेंद्र गुजर असे मृताचे नाव असून जितेंद्र वस्तीत राहत असल्यामुळे त्याची ओळख आनंदसोबत होती आनंद व जितेंद्र हे दारुपीत बसलेले होते दारूच्या नशे शुल्लक गोष्टीवरून त्यांच्यात वाद झाला व दोघेही एकमेकांना शिवीगाळ करू लागले आवाज ऐकताच आनंदचा मुलगा दिनेश देखील तिथे पोहोचला जितेंद्रशी वडिलांचे भांडण सुरू असल्याचे पाहून दिनेशनेही आक्रमक पवित्रा घेतला व दोघांनीही जितेंद्रला बेदाम मारहाण केली व चाकूने त्याच्यावर वार केलेत या जितेंद्र रक्तबंबाळ झाला हे पाहून दोन्ही आरोपी फरार झालेत या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचली त्यांनी जितेंद्रला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी जितेंद्रला मृत घोषित केले पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आनंद व दिनेशला अटक केली आहे पुढील तपास वाठोडा पोलीस करीत आहेत आपल्या वाठोडा पोलिसांच्या हद्दीमध्ये देवी नगर म्हणून एरिया आहे संघर्षनगर चौकाच्या बाजूला त्या ठिकाणी एक आनंदराव बावनकर आणि मृतक जितू उर्फ जितेंद्र गुजर यांच्यामध्ये हे दोन दारू केलेले होते त्यांच्यामध्ये खर्रा घेण्याच्या याच्याहून वाद झाला आणि ते एकमेकांना त्यांनी हाताने मारहाण केले त्यानंतर आनंदराव हे घरी गेले रागाच्या याच्यात आणि तिथे मुलाला सांगितलं की असं असं आमचं भांडण झालेलं आहे आणि मग दोघं पण बाप आणि मुलगा दोन्ही दोघं चाकू आणि कोयता घेऊन याला मारण्यासाठी बाहेर निघाले त्या गल्लीमध्येच उभा असलेला हा जितूर गुजर हा उभा होता तर त्या मुलाने त्याला विचारणा केली आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये वादविवाद होऊन आरोपी जो आहे जितेंद्र यांनी त्याला दिनेश सॉरी दिनेशने त्याला चाकूने मारहाण केलेली आहे आणि ते त्याचा मय झालेला आहे तो नाही यांच्यामध्ये आरोपीचा किंवा फिर्यादीचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे मृतकचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे आणि तिथे आम्हाला माहिती एकशे बारानुसार कळालेली आहे एकशे बारावर कॉल आला होता त्यानुसार आम्ही तिथे तात्काळ पोचलो आणि आरोपींना देखील दे, आम्ही तिथे जाऊन शोध घेऊन तात्काळ पकडलेला आहे आमची डी बी टीमने त्यांना पकडलेला आहे आत्तापर्यंत तसं समोर आलेलं नाही वादविवाद